सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. शोध नात्याचा भाग दोन. औरंगाबादहून परतताना राघवच्या मनात असंख्य विचारांची गर्दी होती. खिडकीबाहेरचे धूसर नजारे जणू त्याच्या मनातल्या धूसर भावनांशी मिळून जात होते. बहिणीनं हळूच विचारलं, तू खरंच आजोबांना हे सगळं सांगणार आहेस का? राघव थोडा वेळ शांत राहिला. हो, पण योग्य पद्धतीनं. त्यांच्या हृदयावर अचानक धक्का बसू नये. आधी त्यांना आठवणींमध्ये नेईल, मग हळूहळू माधवीकडे. घरी पोहोचल्यावर पुढच्या सकाळी राघव ताबडतोब आजोबांच्या खोलीत गेला. आजोबा अंगणातल्या खुर्चीत बसून चहा घेत होते. काय रे, पुण्याला गेला होतास ना, अचानक परतलास? राघव हसत म्हणाला, हो, पण पुण्याहून कुठेतरी अजून गेलो होतो आणि काही खास तुमच्यासाठी आणलंय. त्याने मोबाईल काढून माधवीचा फोटो दाखवला. क्षणभर आजोबा अगदी स्तब्ध झाले. डोळे मोठे झाले आणि ओठावर हलकी थरथर. ही हा फोटो कुठून? राघवने त्यांचा हात धरून सांगितलं, आजोबा, ही माधवी लोखंडे. तुमची ओळख मला एका जुन्या पत्रातून झाली. आम्ही तिला भेटलो. ती अजूनही तुमची आठवण ठेवून आहे. आजोबांच्या डोळ्यात पाणी आलं. जणू पन्नास वर्ष दडवून ठेवलेली भावना अचानक झरत होती. ते हळूच पुटपुटले, माधवी, मला वाटलं ती कधीच परत आठवणार नाही. मीच तिला विसरण्याचा प्रयत्न केला होता, पण नाही झालं. आई आणि बाबा अजूनही या संभाषणापासून अनभिन्न होते. राघव आणि आजोबा दोघेही अंगणात बसून गप्पा मारत होते. आजोबा जुन्या आठवणी सांगू लागले. कसं ते पहिल्यांदा माधवीला भेटले, कसं त्या काळात समाजाच्या बंधनांनी त्यांचं नातं संपवलं आणि कसा तो जखम आयुष्यभराच्या प्रवासात रक्तस्राव करत राहिला. राघव काळजीपूर्वक ऐकत होता. आजोबा, जर तुम्हाला ती अजून भेटायची असेल तर मी उद्या पुन्हा तुम्हाला औरंगाबादला घेऊन जाईल. तिचीही इच्छा आहे की तुम्ही यावं. आजोबांच्या चेहऱ्यावर एकाच वेळी भीती आणि उत्सुकतेचा भाव आला. तुला खात्री आहे माझ्यात अजून ते बळ आहे? राघवने हसत उत्तर दिलं, बळ मनाचं असतं आजोबा, शरीर मागोमाग येतं. पुढच्या क्षणापासून घरातल्या वातावरणात एक अदृश्य बदल जाणवू लागला. हे केवळ आजोबा आणि माधवीचं यांचं पुनर्मिलन नव्हतं. हे राघवच्या नजरेतून पाहिलं जाणारं नात्यांचा खरा शोध होता. राघवने सगळं आवश्यक सामान व्यवस्थित बॅगेत भरलं. आजोबांसाठी थोडं अंगावर घालायला, औषधं, काही फळं आणि एक फोटोचं अल्बम. बहिणीने तयारी केली होती मनाच्या गलबल्यासोबत. आजोबा पहाटेपासूनच बेचैन दिसत होते. घरातल्या प्रत्येक वस्तूकडे एक वेगळीच नजर, एक वेगळा जिव्हाळा. भाऊ बहिणींना आजोबांना सोबत घेत औरंगाबादच्या दिशेनं प्रवास सुरू केला.
ट्रेनमध्ये आजोबा शांत होते, पण त्यांच्या डोळ्यातून सारखी मागे फिरणारी काळजी, आठवण आणि फार जुनी आस दिसत होती. रेल्वेतून उतरल्यावर राघवने हळूच आजोबांचा हात धरला, रिक्षा घेतली आणि जुन्या वाड्यापाशी थांबले. घराच्या गेटजवळ आल्यावर आजोबांनी पावलं क्षणभर थांबली, जणू पन्नास वर्ष मागे गेली होती. राघवने दार वाजवलं. माधवी आज वयाच्या सत्तरीत, पण डोळ्यात अद्याप शुद्ध ओळख व अपेक्षा. दाराच्या कडेला हलकेसे पुटपुटले, विजय. आजोबा काही क्षण स्तब्धच. एकेकाळचे तरुण प्रेम अचानक एकमेकांसमोर. माधवी, आजोबांनी जड आवाजात उच्चारलं. माधवीच्या डोळ्यात पाणी, ओठांवर किंचित थरथर. मी वाट पाहिली होती, तुला भेटायचं होतं. रेशमी शांतता. फक्त दोन अश्रूंनी आणि दोन हातांच्या स्पर्शाने पन्नास वर्षांनी जे काही अधुरं होतं ते काही क्षणात बोलल्याशिवाय व्यक्त झालं. माधवीने आजोबांसाठी पाणी आणलं. एकमेकांना पाहून दोघांचा श्वास, थकवा सारं विसरून गेला होता. राघव आणि बहीण बाजूला गप्प बसले. माफ कर माधवी, मी खूप प्रयत्न केला विसरायला, पण मनानं कधीच मान्य केलं नाही, आजोबा सांगत होते. माधवीने हात पुढे केला. माझंही आयुष्य फक्त तुझ्या आठवणीत गेलं, दुसरं काही आवश्यक वाटलंच नाही. दोघांनी एकमेकांच्या आठवणी, जुन्या कडूगोड गोष्टी, समाजाची भीती, पत्र, फोटो सगळ्याच गोष्टी शेअर केल्या. आजोबांनी खिशातून तो लहानसा पत्राचा लिफाफा काढला, तिला दाखवला. ती हलके हसली. त्यात माझ्या नावामुळेच तर मी आजही डोळ्यात पाणी ठेवून जगते. राघवच्या मनात अत्यंत तीव्र भावना. तो विचार करू लागला, जे नातं पिढ्यानपिढ्या समाजाच्या परिस्थितीच्या चुकीच्या गरजांनी दुरावलं, ते आज निवांतपणे साकार झालं. राघव आणि बहीण अस्वस्थपणे आजोबा आणि माधवीच्या जीवनातील नवं पान हळूहळू उघडताना पाहत होते. वयाच्या उत्तरार्ध येऊनही प्रेमाची, नात्याची हाक किती खोलवर असते हे त्यांना अनुभवायला मिळालं. पुन्हा एकदा परतीचा प्रवास, दोन तीन तासांच्या नव्या ओळखी, जुन्या आठवणीनंतर आजोबा आणि माधवी शेवटचं एकमेकांना मिठी मारतात. अश्रू, स्मित आणि प्रश्न हेच आपल्या नात्याचं खरं उत्तर आहे राघव. आजोबा परतीच्या ट्रेनमध्ये म्हणाले, कधीच प्रयत्न थांबवू नकोस, जे अधुरं राहिलं त्याचा शोध घेणंच आयुष्य. राघवने आजोबांचा हात घट्ट धरला. बहीणही डोळे पुसत होती. राघवच्या मनात नव्या नात्यांचा, ऋणानुबंधांचा, पिढ्यानपिढ्यांसाठी अर्थ शोधायचा बीज आता अधिक खोलवर रुजलेलं होतं. आजोबा आणि माधवींची भेट झाल्यानंतर तीन दिवसांनी माधवीनं राघवला फोन केला. आवाजात एक वेगळी घाई आणि वजन होतं. राघव, मला तुझ्याशी एकट्यानं बोलायचं आहे, लगेच. राघव औरंगाबादला पुन्हा गेला. घरात पोचल्यावर माधवीनं जवळच्या खोलीचं दार बंद केलं. ती थोडा वेळ शांत बसून होती. मग अचानक बोलली, माझं आणि विजयचं एक मूल होतं, मुलगी. तिचा जन्म झाल्यावर परिस्थिती एवढी वाईट झाली की तिला मी अनाथ आश्रमात द्यावं लागलं. वडिलांना सांगायची हिंमत कधीच झाली नाही, पण ती आजही जिवंत आहे. राघवच्या तोंडून शब्द निघाले, नाहीत म्हणजे ती माझी?
हो, ती तुझी सावत्र मावशी आहे. आणि एक गोष्ट तुला हादरवेल, तुला ती आधीच परिचित आहे. राघव गोंधळला. कोण? माधवी हळूच एक फोटो पुढे करते. तो पाहताच राघवच्या डोळ्यात धक्का, गोंधळ आणि अश्रू सगळं एकत्र आलं. फोटोत होती राघवची स्वतःची बहीण सई. राघव स्तब्ध. हे कसं शक्य आहे? ती तर आईची मुलगी आहे. माधवने सुस्कार टाकला. सईचा जन्म अनाथ आश्रमात झाला. काही वर्षांनी तुझ्या आईने तिला दत्तक घेतलं. तुझ्या वडिलांना माहीत होतं, पण कुणालाच बाकी सांगितलं नाही, कारण त्यांना माहीत होतं ती माझी आणि विजयची मुलगी आहे. त्यांनी तुला आणि तिला कोणताही फरक न पडू द्यायचं म्हणून गुपित ठेवलं. राघवच्या मनातील भूकंप. आता त्याला अचानक अनेक गोष्टी आठवू लागल्या. सई आणि त्याचे भावनिक नाते, घरातल्या काही जुन्या हळव्या क्षणात आईबाबांचा विचित्र भाव, आजोबांचा काही वेळा बहिणीकडे पाहण्याचा वेगळा ओलसर चेहरा. एकाच क्षणात राघवच्या आयुष्यातील नात्यांचा अर्थच बदलून गेला होता. बहीण जी लहानपणापासून त्याच्यासोबत वाढली, ती प्रत्यक्षात त्याची मावशी होती आणि त्याच्या आजोबांचा आणि माधवीचा जगापासून दडवलेला पुरावा. भविष्याची भीती. माधवी गंभीर स्वरूपात म्हणाली, ही गोष्ट सईला सांगणं तुझ्या आणि तिच्या आयुष्यात मोठं वादळ आणू शकतं. पण सत्य एक दिवस बाहेर येईलच. प्रश्न एवढाच आहे, ते तू सांगशील की वेळ सांगेल? राघवचं मन जणू दोन दिशेत तुटत होतं. एका बाजूला प्रामाणिकपणा आणि दुसरीकडे घरातील स्थैर्य टिकवणं. औरंगाबादहून परत आल्यावर राघवच्या रात्री झोप हरवली होती. डोक्यात सतत एकच प्रश्न, हे गुपित मी बहिणीला सांगावं का गुप्त ठेवावं? पण प्रत्येक वेळी सईला पाहिलं की मनात एक विचित्र ओझं येत होतं. ती त्याच्या आयुष्यभराची लाडकी बहीण, पण प्रत्यक्षात त्याची मावशी, आणि तिला काहीच माहीत नाही. दुपारी अंगणात सई कपडे वाळत टाकत होती. राघव तिच्या जवळ गेला. त्याचा आवाज शांत पण गंभीर. सई, मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे, पण ऐकल्यावर तुझं आयुष्य बदलून जाईल. सई हसत विचारलं, अरे एवढं गूढ का करतोस, सांग ना. राघवने दीर्घ श्वास घेतला आणि सगळं सांगून टाकलं. माधवी कोण, ती आणि आजोबा यांचं नातं, त्यांचं गुप्त मूल आणि त्या मुलीचं नाव म्हणजे सई. जन्मगृह, अनाथाश्रम, दत्तक प्रक्रिया आणि आईबाबांचा सर्व लपवलेला इतिहास. क्षणभर सई सई दग्ध झाली. म्हणजे मी तुझी बहीण नाही? राघव गंभीर स्वरात, तू माझ्यासाठी सदैव बहीणच आहेस. नात्याचं नाव बदललं तरी आपल्या माणुसकीचं नातं नाही बदलणार. सईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई बाबांनी हे माझ्यापासून का लपवलं? माझी खरी आई म्हणजे माधवी काकू माझ्याशी एकदाही बोलली नाही का? राघवने शांतपणे उत्तर दिलं, तिने कधी तुला कमी प्रेम दिलं नाही, पण परिस्थितीने तुला तु तिला तुझ्यापासून दूर ठेवलं.
आता तुझी इच्छा असेल तर आपण तिला भेटू शकतो. त्या संध्याकाळी घरात वादळ. सई भावनिक आवेशात आई-बाबांच्या खोलीत घुसली. तुम्ही माझ्याशी आयुष्यभर खोटं बोललात. आई घाबरून बसली. वडील निरुत्तर. आईच्या डोळ्यातून अश्रू. सई, आम्ही तुला दत्तक घेतलं कारण आम्हाला तू हवी होतीस. तुझ्या जन्माची गोष्ट नाही. तुझ्या आयुष्यातला प्रेम आणि स्थैर्य द्यायचं होतं. तुझं बालपण गुपिताच्या सावलीत होऊ नये म्हणून आम्ही हे सगळं लपवलं. सई रडत हसली. माझं प्रेम इथंच आहे, पण मला माझ्या आईला एकदा मिठी मारायची आहे. कशी वाटली कथा? आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.